अंबड तालुक्यातील शहागड येथील पीएम श्री जिल्हा परिषद प्रशाला शाळेतील पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांचे मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. शहागड प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्या सहकार्याने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शाळेचे मुख्याध्यापक वाहुळे सी आर यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर घेण्यात आले. यावेळी वैद्यकीय पथकामध्ये शहागड प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैष्णवी नरोडे, आरोग्य सहाय्यिका एम डी शिंदे, आरोग्य सहाय्यक जी आर माने, लॅब टेक्निशियन एकनाथ चोरमले, आरोग्य सेविका हरके, एस आर एन व्ही सोर, घोरतळे, गरगडे आदी होते. यावेळी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष अशफाक शहा, उपाध्यक्ष भगवान माने, सदस्य यासर तांबोळी, अख्तर काजी, लक्ष्मण उदे, रिजवान शाह, मुख्याध्यापक वाहुळे सी आर, भरत खेडकर, बाळा पानसरे, दिलीप जोशी, अतीम कांबळे, राजेंद्र मनोर, महारुद्र सोलनकर, विठ्ठल वाघमारे, संदीप नरसाळे, रितेश दरगुडे, मुबारक तांबोळी, दत्तात्रय शिंदे, गणेश कोरे, वैभव सावंत, श्रद्धा डाके, राधाकिशन गवारे व पाचवी ते नववी वर्गातील विद्यार्थी उपस्थित होते. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गणेश राऊत, शहागड.